नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. संविधान अवमान प्रकरणी आखाडा बाळापूर येथे कडकडीत बंद, शेकडो आंबेडकरी अनुयायांचा सहभाग. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाच्या विटंबना प्रकरणी निषेध व्यक्त करीत आंबेडकरी अनुयायांच्या वतीने आखाडा बाळापूर येथील व्यापारी बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आली होती. दिवसभर छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी आपली आस्थापने बंद ठेवून बंदमध्ये सहभाग नोंदविला होता. परभणी येथील संविधानाच्या विटंबना प्रकरणी आखाडा बाळापूर येथे बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच परभणी येथे आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या बंद आंदोलनात आखाडा बाळापूर शहर आणि परिसरातील आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनात कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. आंदोलनकर्त्यांकडून पोलीस उपअधीक्षक राजकुमार केंद्रे, पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनात यशवंतदादा पंडित, विठ्ठलदादा पंडित, संदीप नरवाडे, भगवानदादा खंदारे, आनंदकुमार पंडित, माणिक पंडित, धीरज पंडित, पत्रकार संजय हापसे, राहुल पातोडे, प्रमोद बलखंडे, बेगाजी घोडगे, बाळा इंगोले, भागीरथ पंडित, जयराम पंडित, बाबुराव खिल्लारे आदींसह शेकडो भीमसैनिक सहभागी झाले होते. आंदोलनावेळी पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बसवंते, पोलीस उपनिरीक्षक गोटके, ग्यादलवाड, अतुल मस्के आदीसह पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. N मराठी न्यूजकरिता उपसंपादक आनंद कुमार पंडित.